थांब. चालू आहे का?
हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी चालले धन लावायला काही धन लावले. हे कुठून सुरुवात करायची? या सर्वांनी धन लावायला बघा.
लावलं तिथून मोर खुरपं ठेवलं तिथून मोर लावा.
कसं माझ्याजवळ का?
कमरल ठेवायची फसून.
कशी मग?
दुमतून, हा दुमतून ठेवायची. दुमतली का नाही? दुमतून फसायची अंग तशी.
काय हात जाईल ना यात?
हा, हात जायचं.
असं खोसली काय हात घालायचं?
हा.
कुठून का नाही ना? ये सगळं बघ. त्या खुरपीत यात बघा. हो, काय लय एवढं लांब नका जाऊ.
हा, आहे काय ते?
इकडे खुरपात दाखवायचं का धन लावायचं इथे.
लावीत लावीत जायचं.
थोडंच टाकायचं, अंतर किती ठेवायचं ग?
कसं लावा काय नाही.
या धन लावायला. कपाशीत लावते बरं का कोण धन. कोथंबीर तिथे कपाशीच्या कडेला. उगायला दाखवीन तुम्हाला. आता लावलंय एका धन. एकाच बाजून लावायचं ना, इकडचं साईड नाही ना. एकी तू लावणार होती ना, तू लावणार होती ना,
लावा तुम्ही.
एक तू बाजून इकडच्या.
नको लावा, ती लय थोडं आणल्यात घरून ते आणून.
धने लावत आहे मी शेतामध्ये आणि त्या दोघी जणी खुरपत आहे, कपाशी खुरपीत आहे.
तू म्हणली असते लय आणायचं तर लय आणलं असतं.
कपाशीतच धन लावत आहे आम्ही. या सर्वांनी
लावायची खाली लावा.
धने लावू लागायल्या आणि काही त्या धने कोथिंबीर उगून पण आलेली आहे मस्त.
एके दोघे दोन लागला असतं. इथं उगवलेली. इथं उगवलेली आहे कोथंबीर.
मग ती दाखवा ना काय अशी उगवती मला.
बघा उगवलेली इथपर्यंत लावली. बघा इथं उगवलेली दाखव. बघा ही उगून आली. का ही उगून आली. असं कपाशीच्या कडन लावली. का इथं कपाशी आहे, त्याच्या कडनी असं लावली. आता ही उगवलेली, या साईडची उगवलेली आहे. इकडून परत लावली ते दुसरी, म्हणजे इकडची काढायची आणि इकडं तोवर वाढते. या सर्वांनी लावायला, धन लावायला या सर्वांनी. बघा किती छान आहे, हिरवगार आली धन, कोथंबीर उगवली. गावरान कोथंबीर आहे या पाहिला गावरान. 10 रुपयालाच गड्डी झाली. सकाळी विकली तर 10लाच गड्डी झाली. बघा ही कोथंबीर, कपाशीत लावली कोथंबीर. बघा या दोघी झाली कपाशी खुरपीत आणि मी धन लावीत. झालं का बाई तुमचं लावून खुरपून झालं का ग?
चाललंय ना.
तुमचं खुरपून झालं की मला त्याच्या मागं धन लावायचंय बरं का. लवकर खुरपा पाटापाटा. <laughs> मग तुम्ही पुढं जा खुरपीत.
मागून सुरुवात करा लावायला.
तिकडं लावलंय मी, आता इकडं लावतो तुमच्या मागं. लय नाही एवढं गावात नाही का जयश्री? बोल की.
खुरपलंय की एकदा आता.
हा त्या दिवशी खुरपलंय की आता परत.
लय गवत होतं म्हटलंय सगळं खुरपून काढलं. खुरपली आता दुसरी. दुसरी खुरपली दुसरी.
दुसरी खुरपली बघा.
आता मधले फटे नाही खुरपत.
हा.
मका बघा किती छान आली.
ये ना, कांद्याचं शूट करत होता व्हिडिओ. कांद्याचं शूट करत. ये माघारी.
बस कसा वेळ.
किती?